कसं वाटलं आत्तूचं गाव?
आत्तूचं गाव कसं आहे?
हा.
आत्तूचं गाव कसं आहे?
महागात पडलं.
काय?
महागात पडलं.
महागात. नमस्कार मंडळी, तर आज बोलू एक व्हिडिओ काढूया. आज बरेच दिवसानंतर आम्ही व्हिडिओ काढतोय आणि व्हिडिओ फक्त या संदर्भात आहे की आपण सर्वांनी एवढं प्रेम केलात, आपण सर्वांनी एवढं कमेंट केलात की कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत, आलात का मुंबईला. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला मी सांगतो की आमचा गावी जायचा प्लॅनिंग कसा आणि काय होता. तर मंडळी, आम्ही 12 तारखेला शुक्रवारी वर्षा, बरोबर ना?
हो.
तर 12 एप्रिलला आम्ही देवगडला गेलेलो आणि तिकडनं 27 एप्रिल शनिवार, तर 27 एप्रिल शनिवारी आम्ही परत मुंबईला आलो.
हो.
आणि मित्रांनो, आमच्या भावकीमध्ये लग्न होतं, तर त्या लग्नासाठी मी फक्त एकटा 30 तारखेला मंगळवारी, तर 30 तारखेला मंगळवारी मित्रांनो मी गावाला गेलो माझ्या आणि लग्न वगैरे लावून 2 तारखेला परत आलो आहे, म्हणजे काल है ना वर्षा?
होय.
काल गुरुवार होता, तर कालच्या गुरुवारी मी आलो आहे रात्री आपल्या मांडवी गाडीने. तर मित्रांनो, गावी जायचा आणि यायचा प्लॅनिंग असा होता, पण मी माझ्या गावी जेव्हा मी गेलो ते लग्नाला गेलेलो आणि त्या संदर्भात मी काही कोणाला सांगितलं नाही की लग्नाला जातोय आपल्या गावाला म्हणून. तर सोडा ते विषय, बरीच कारणं आहेत त्याला. तर बाकी तुम्ही सर्व कसे आहेत? मस्त आहेत ना? सर्वांनी कमेंट केल्या, खूप छान छान कमेंट केल्या. देवगडमध्ये, पडेलमध्ये बऱ्याच लोकांनी कॉल पण केला होता, तर सर्वांची नावं मी घेणार नाही आणि पण नावं घेऊ आपण त्यांची लगेच, आणि लगेच म्हणजे आता नाही, अशा पुन्हा प्रत्येकाची नावं लिस्टमध्ये लिहून वगैरे अशी व्यवस्थित घेऊ. तर बऱ्याच लोकांनी घरी बोलवलं जेवायला किंवा प्रत्येक गोष्टीसाठी या भेटा आम्हाला. आम्ही एक दादांची कमेंट होती की कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा, आम्ही सुके बोंबील वगैरे काढून ठेवलेले आहे तुमच्यासाठी, मच्छी काढलेली आहे.
सुके बोंबील.
तर मित्रांनो, तुम्ही बोललात तेवढंच धन्यवाद दादा त्याबद्दल तुमचे, आणि असंच प्रेम राहून द्या मित्रांनो. बाकी तुम्ही कसे सगळे मजेत आहेत ना? आम्ही पण एकदम मस्त आहेत. काय वर्षा?
होय.
तर मित्रांनो, उद्या परत गावी जायचा प्लॅनिंग चालला आहे शनिवारी. तर शनिवारी मी जाणार आहे परत आमच्या गावाला. तर आमच्या गावी परत जाण्यासाठी कारण असं की आमच्या भावकीमध्ये म्हणजे पुन्हा साखरपुडा आहे आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर सोमवारी परत समर्थन आहेत, तर देवाची पूजा वगैरे काही गोष्टी आहेत, तर त्यासाठी मी समर्थनासाठी मी जाणार आहे आमच्या गावाला परत खोपीमध्ये. तर बघू उद्या निघू गावाला. तर बाकी तुम्ही सर्व हॅपी आहात आणि असेच हॅपी राहा आणि असाच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी असून द्या. बरेच जणांचे मी कमेंटचे उत्तर नाही दिलेत, तर त्याबद्दल आधी मी माफी मागतो मित्रांनो. मला सर्व गोष्टी माहिती आहेत, पण देवगडला थोडं नेटवर्कचा इश्यू होता आणि 2 दिवस थोडी गावची धावपळ पण होती, त्यात थोडीशी माझी पण कामं होती. तर अशातला भाग. तर वर्षा बघा आज काय करते, आज चपात्या होत आहेत मस्तपैकी. वर्षा चपात्या करते. काय वर्षा?
मी शिजायचं अजून.
आणि कलेजी आणलेली आहे मित्रांनो. तर काल मी आलोय, तर आज बघू आज वर्षा कलेजी मसाला करणार आहे. तर हे बघा, हे कलेजी आणलेली आहे, तर कलेजी मसाला करणार आहे वर्षा.
शिजायची अजून.
तर वर्षा कधीपर्यंत होईल?
थांबा, आता दिला आणून तुम्ही.
तर मित्रांनो, या सर्वांनी कलेजी मसाला आणि चपात्या केलेल्या आहेत आणि आजच्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि मी हा जस्ट लगेच आता टाकेन एक अर्ध्या पाऊण तासामध्ये हा व्हिडिओ. तर तुम्ही सर्वांनी या जेवायला, जर तुम्हाला व्हिडिओ भेटला तर नक्कीच. 1 किलो कलेजी मसाला आहे, 1 किलो कलेजी आहे, तर वर्षाचा कलेजी मसाला करेलच. तर या सर्वांनी जेवायला. आणि बोलायचं झालं तर अजून देवगडमध्ये काढलेल्या मित्रांनो बऱ्याचशा अशा व्हिडिओ आहेत, मोडमध्ये काढलेल्या बऱ्याच अशा व्हिडिओ आहेत, पण मित्रांनो एडिटिंगला वेळ नाही भेटला आहे, थोडीशी धावपळ आहे, तुम्ही समजू शकता आणि गरिबाला थोडं समजून घ्या. तर देवगड बीचची सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे ज्याला मी अजून एडिटिंग केलेली नाही आणि बऱ्याच त्यांच्या छोट्या मोठ्या व्हिडिओज आहेत जे टाईमपासमध्ये आम्ही जे काढल्या होत्या, तर त्या नक्कीच आपण टाकू आणि नक्कीच मित्रांनो त्या व्हिडिओ बघा. बाकी सर्वांनी आनंदी राहा, मस्त राहा. त्या वर्षा आता मुंबईमध्ये आलो आहे, फक्त उद्याचा एक दिवसाचा प्रवास आहे, तेवढा जर करायचा झाला तर तो नक्की करेन मी.
होय.
आणि मंगळवारी परत, सॉरी सोमवारी परत मी मुंबईला येणार आहे. त्याच्यानंतरला 10 तारखेला देवगडला जायचा प्लॅनिंग चाललं आहे. तर 10 तारखेला देवगडला जायचा प्लॅनिंग म्हणजे असा की लग्न आहे ना, तर भाऊजींच्या पुतणीचं लग्न आहे, बरोबर ना उषा?
होय. होय, घरातलंच आहे त्यांच्या.
हा, तर त्यांच्या घरातलं लग्न आहे आणि मित्रांनो आपल्याला सुद्धा बोलवलं आहे, तर आपण सुद्धा जाऊ. ताई वगैरे परत जाणार आहे आम्ही.
आम्ही नाही जाणार, आम्हाला देवगड बस झाला.
तर परीसुद्धा कंटाळली आहे आणि वर्षा पण कंटाळली एवढ्या लांबच्या प्रवासाला. पण बघू, 2 दिवसासाठी देवगडला मी नक्कीच जाईन आणि पुन्हा देवगडची भेट घेईन. तर चला मंडळी, परीसुद्धा आली. परी, आत्तूचं गाव कसं आहे?
कसं वाटलं आत्ताचं गाव?
हा.
आत्तूचं गाव कसं आहे?
महागात पडलं.
काय?
महागात पडलं.
महागात पडलं. तर बघितलं मित्रांनो, तर परीचं म्हणणं आहे की आत्तूचं गाव महागात पडलं. मग तू येणार नाही गावाला परत आत्तूच्या आता 10 तारखेला? तर झाला टायटा फिश मित्रांनो. तर परी येणार नाही गावाला, तर याचा अर्थ म्हणजे वर्षा पण येणार नाही. काय वर्षा?
सकाळी गेलो की डायरेक्ट उद्या पोचतो.
हा, तर मित्रांनो
आज सकाळी गेलो ना की डायरेक्ट उद्या, एक दिवस अजून लागणार मग.
<laughs> तर बरोबर मित्रांनो, त्या प्रवासाचा मला सुद्धा खूप कंटाळा येतो, एवढा लांबचा प्रवास आपण केलेला नाही आहे. आणि आयुष इथं घरी नाही, आयुष त्या मामाकडे गेलेला आहे.
आयुष गेला कल्याणला फिरायला.
हा, मामाकडे आहे. तर चला मित्रांनो, भेटू असेच. आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी व्हिडिओ कंटिन्यू करू की मी बघतोय की काही व्हिडिओचे कमेंट्स असे येतात, काही व्हिडिओचे कमेंट असे येतात की इच्छा होत नाही व्हिडिओ करायला, पण बऱ्याच लोकांचे व्हिडिओ असे कमेंट्स असे येतात की इच्छा होऊन जाते की आपण व्हिडिओ करूया, छान वाटतं. आणि मित्रांनो, एक व्हिडिओ करणं म्हणजे एक आवड म्हणून करतो आपण. आणि मला अजून एक प्रश्न आहे सर्वांचे, त्याबद्दल थोडं मला बोलायचं आहे. बरेच लोकांनी मला असं समोर समोर सुद्धा विचारलं आणि बरेच जण बोलले सुद्धा, मला मेसेजसुद्धा केलेत की तुम्ही असे दुसऱ्यांचे व्हिडिओज करता किंवा काय. तर मित्रांनो, तुम्ही कधी दिसत नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही दुसऱ्यांचेच व्हिडिओ करता, तुम्ही दिसत नाही व्हिडिओमध्ये, असे प्रश्न आहेत आणि बरेच अशा गोष्टी आहेत, त्या सर्व बोलायची गरज नाही. पण मित्रांनो, मी एक सांगतो तुम्हाला, एक गोष्ट फक्त आजमावा, मी बोलतो ते फक्त आजमावा, की मी ज्यांची कोणाची व्हिडिओ करतो ना, फक्त त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. काय वर्षा?
होय.
म्हणजे भले त्या व्हिडिओत मी दिसत नाही, पण ती व्हिडिओ दिसत नाही म्हणजे मी दिसतो असं नाही की दिसत नाही असायला भाग नाही, पण जर कोणाचा जर आवडीचा काही व्हिडिओ असेल आणि जर त्यांचा मी जर व्हिडिओ करतोय तर त्या व्हिडिओच्या शूटमध्ये आलेले त्यांचे फक्त चेहरे पहा. तर मित्रांनो साहजिक आहे, जर आपल्यासुद्धा कार्यक्रमामध्ये जर कोणी येऊन जर व्हिडिओ करत असेल आणि तो व्हिडिओ जर असं अपलोड करत असेल किंवा प्रत्येकाला दाखवण्यासाठी आमच्याकडचा प्रोग्राम कसा होता हे दाखवण्यासाठी जर भेटत असेल तर मित्रांनो आपल्याला सुद्धा आनंद होईल आणि ती गोष्ट करायला काही हरकत नाही ना. तर चला मंडळी, मग आजचा व्हिडिओ इथं संपवूया. काय वर्षा?
या जेवायला.
तर या मित्रांनो जेवायला आज कलेजी मसाला आहे आणि वर्षा चपात्या करते, भात आहे आणि सोबत आमटी आहे, बाकी सलाड आहे.
आमटी आहे.
तर या नक्कीच.
सलाड आहे आणि
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काकडी गाजर बीट पण आहे मित्रांनो. तर चला आज प्रोग्राम आहे.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
टाटा.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.